हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सुंदर अशी सकाळची सुरुवात झालेली. काल तर दिवसभर पाऊस चालू होता, अजिबातच पावसाने काल घराच्या बाहेर निघून दिलेलं नाही. आणि आज सकाळ सकाळी असा उघडलेला आहे, छान असं स्वच्छ आभाळ झालेलं आहे. पण ऊन नाही पडणार आहे, आभाळच आहे, म्हणजे पावसासारखं आभाळ नाही आहे, फक्त ढगाळ वातावरण आहे. आणि सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आमची सकाळची. तर सकाळची जरा गडबड असते, सर्वांचीच गडबड असते, पण पाऊस पडून गेल्यानंतर तर आमची जरा जास्तच असते. इकडची गुरं तिकडं बांधा, इकडच्या शेळ्या तिकडं बांधा, इकड दोन ठिकाणचं झाडलोट करा. तसं झाडलोट माझ्याकडं नसते बरं का, चौधरी साहेब करतात आमचे झाडलोट, पण मदत करायला लागते इकडून तिकडं गुरं बांधायची, शेळ्या बांधायच्या बाहेर. परत घरातली कामं असतात काही छोटी मोठी, आणि अण्णांची मिठी असते पाणी तापवायची. तर ही सगळी गुरांची पटापट कामं झाली ना की मग घरातल्या कामांना बिंदास लागता येतं. नाहीतर आपण घरात नादी लागायचं आणि ह्या बाहेरच्या कामांकडे नाही लक्ष दिल्यावर ह्या गुरांनी ओरडत बसायचं तसंच, मग ते नाही चांगलं वाटत तसं. आणि धारा वगैरे झाल्या म्हणजे लवकर दूध घालायला गेले चौधरी साहेब तर पावसाचा अंदाज वगैरे काही बघून वैरण पण घेऊन येतात. मग त्याच्यासाठी ही बाहेरची कामं करून आधी हे माणसांना रिकामं केलं ना की मग बिनगोर असतं, मग घरातलं काय आरामात करता येतं. आरामात म्हणजे डबा बनवायचा असतो, डब्याची पण घाई असते माझी सकाळची, पण ही खूप महत्त्वाची कामं गुरांची जी आहेत ती सकाळ सकाळची. तर असो छान अशी दिवसाला सुरुवात झालेली आहे आपली. आणि तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. काय भारी दिसते बघा ना, असं वाटतंय फक्त आणि फक्त बघत बसावं, आपल्या नजरेमध्ये नुसतंच आठवून ठेवावं हे सगळं चित्र, असं वाटतंय. कसलं सुंदर दिसतंय हे सगळं वातावरण. पाऊस जोपर्यंत पडतोय तोपर्यंत किचकिचीत नको वाटतं बरं का, पाऊस कधी बंद होईल असं वाटतं. पण पाऊस पडून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीचं जे वातावरण असतं ना, आहे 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 त्या वातावरणाला काय तोडच नाही कशाची. काय ती गार हवा, काय ती वातावरणातलं एकदम काय म्हणतात तो सुगंध, आणखीन काय ते हिरवीगार आजूबाजूची हिरवळ, ग ग ग शब्दातच सांगू शकत नाही. एखादा कवीच पाहिजे होता ह्याचं वर्णन करण्यासाठी.
रात्री आलता का परत पाऊस?
पाऊस तर गरजेचाच आहे हो, पण मला असं वाटतं की पावसाने रात्रभर यावं. रात्रभर माणूस काय कामामध्ये नसते, म्हणजे काय काम करत नसते ना, रात्रभर काय पडून घ्यायचं ती पडून घे. ते म्हणतात ना, जा रे जा रे पावसा येऊ नको दिवसा, रात्री पाहिजे तर पडून घे आणि छोट्या मुलांना खेळू दे, असं काहीतरी आहे ते. माझ्याकडनं बहुतेक उलट सुलट झाले ते.
उठ राजा.
शेळा, ए शेळा. शेठ.
काय?
दूध पिऊन बसलाय. पाय तुम्ही टाकली नेली का ग? कुठं ते शहरातलं दगदगीचं वातावरण, सकाळचं उठा, नाश्ता पाणी करा, डबे बनवा आणि कामाला पळा. <laughs> आणि कुठे हे निवांत असं सुंदर सकाळ सकाळी असं निसर्गाचं सहवासात राहणं. नशीब माझं की मी निसर्गाच्या सानिध्यात राहते. <laughs> शेळ्या दिसायला आपल्या, कुठे गेले?
तर मंडळी, टाइम काय झालेला दाखवते तुम्हाला. चला, 10 वाजलेले आहेत. चौधरी साहेब गेले कामाला, मगाशीच गेले चौधरी साहेब कामाला. आणि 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 अण्णा आले जेवायला. अण्णांना जेवण वाढते आता. जेवणामध्ये मस्तपैकी अशी आमटी केलेली छान आणि चपात्या. आणि चौधरी साहेबांना बटाटा उकडून दिला, कारण चौधरी साहेब ना पातळ भाजी नेत नाही डब्याला. मग आज कशी काय काय माहिती लाईट आली. ह्या टायमाला लाईट कधीच नसती आणि आज लाईट आली. तर चला, आमटीचं बाहेरच घेऊन जाते. अजून आमटी गरम आहे एकदम. कशी काय आमटी झाली मस्त पैकी. मुगाच्या डाळीची आमटी केली मी. आताच कुठली तेव्हा मी खाईन नंतर. शेरूच कुठे आहे इथं? कुठे आहे इथं बाहेर शेरू? नाही म्हणते मी तर कुठे? मग असं ना असलं तर काय करतोय तेव्हा? तुमचं तुम्ही जेवा, ती माझ्या बरोबर खातोच की परत. साठी नाचते मी पर्व कुणाची. कसुरी मेथी लागली त्याला. कांदा आणू काय? लोणचं? गाय डगरीवर नेऊन बांधली म्हणजे पाऊस येस तरच बांधायच्या. पाऊस आला की मी येईन न्यायला. पाऊस लवकरच येत असतो आज पण. नाही आला तर चांगलंच आहे. आला तरी बी घेऊन यायला येईन गाया लवकर घरी. खात्यान सकाळ सकाळी नेल्यावर. शेरडा काय आता सकाळपासून लांबून बांधलेले आहेत, शेरडांचं काही नाही टेन्शन. आता अलीकडे बांधूनच त्यांना गहू बिहू आणून चारते थोडं.
तीन खडं झाले म्हणजे पोटात येते मग मला सगळं तुझ्या पोटात यायला खडं.
हे घ्या लोणचं. हा.
हा?
लोणचं घ्या.
ते म्हणत पार कुठे? नाही हो, मला नाही सवय.
गुरं रानात नेऊया, पण खालीच फडकातच बांधू.
तिथे डगरीवर बांधायचं.
हा, डगरीवरच. वर उडदाकड गुरं अजिबात नेऊ नका सोडून बिडून. आणि नेली तरी ही म्हातारी गाईन ती न्यायच्या दोघी. ही कालवडी दोघी बी राहून द्यायच्या तिथंच.
पाऊस नाही उघडले तर मग.
लाईट कशी काय आली काय माहिती आज सकाळ सकाळी.
हो.
का हाक मार का तोंडा चावतो यावं म्हणाला होय.
काय काय शर्टाच्या ऐकू झालं नाही.
उद्या घराची पूजा आहे वस्ती आपली इथं.
बर.
मग तुझा भाऊ हे दाखला ही.
हा.
मग तुझा भाऊ मधु दुर्डे.
हो हो.
सगळी या.
पुण्याला राहतं काय तू?
हो, मी पुण्याला असतो.
बर बर.
ना कुठे गेला?
कामाला गेले ते.
त्याला सांगतो का?
सगळी या.
एकाला सांगितलं, सगळ्याला आलो.
ना ना त्यात तुला आता.
अगं बाई, टिपका तर चालू झाला.
हा.
हा, आबाळ बी चांगलं आले इकडनं.
एवढं जाऊन एक हप्ता गाड्या.
एवढं जाऊ दे, ही सडा काय येईनच, ही भरपूर तरी येईनच. पिलाची कोंबडी पिल्लं काढल्या ते तिने, तिला आता खाली सोडायची, पण तिच्या पिल्लांना उतरायला येई नाही खाली. कोंबडी उड्या मारती, परत जाळीत जाती. अगं बाई, दोन खाली आले तू ए, म्हणून उड्या मारती होय तू. कस काय चिवची वाट उठलाय नुसता, कालवा उठलाय कालवा. ती मम्मीला उतर म्हणते ते खाली. एक बघा इकडं खाली आले, हे बघा इथं बसलेलं पुणे. हो काय, हो काय, हो काय, हो काय. जा आता हिला इथंच बाजरी आणून टाकते. ह्या मॅडमचं अजून किती दिवस घेणार आहेत काय माहिती ह्या मॅडम. तिची पण राहिलेली खालची अंडी हिच्या खाली टाकलेत. 12च पिल्लं निघलेत अवघे. गुरं घेऊन जावं म्हणलं, पण आभाळ बी आलंय थोडं.
आणि कोंबड्यांना खायला टाकते, नंतर गुरं सोडू लागून येते. नंतर मग बाकीची कामं, आंघोळ, धुणं, भांडी. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पिलांचा लय चिवचिवाट उठलाय, भूक लागली पिलांना, कोंबडीला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.